झाले ना.
किती?
झालं, दिले ना.
रुपये लाव रे भाऊ, 1100 रुपये. तुझ्या तोंडाचा भाव देतो, चल बैठो गाडी में, चलो 11.
पलटीचा डायरेक्ट, डायरेक्ट पलटी डायरेक्ट.
चला, 1100 रुपये लावू. मी येतो ना, मी येतो ना खाली करायला.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 27 जुलै 2025, वार रविवार, सायंकाळचे वाजले जवळपास 4 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे 20 किलोसाठीचे बाजारभाव बघण्यासाठी. बाजारभाव तुम्ही गर्दी बघू शकता. आवकेचा विचार करता मित्रांनो, आता सध्याला जवळपास 10 ते 12 लाईनीची गाड्यांची आवक आहे. कुठले काका तुम्ही? ठीक आहे. 10-12ला गाड्यांची आवक आहे मित्रांनो. बाजारभाव काय चालले 20 किलोसाठी तुम्ही जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, क्वालिटीनुसार तुम्हाला सगळे बाजारभाव बघायला मिळते. किती लावले?
कुठवर पोहोचले?
हजार झाले की नाही?
मग हजार हजार.
हा, हजार हजार.
किती?
30 कॅरेट 1000.
नाही, हजार नाही झाले, भाव नाही झाले अजून.
1051.
खाली करायचे भाऊ.
एकदम आहे का?
तिथे जाऊन कमी नाही करायचे का?
50 पैसे कमी नाही करायचे. एक रुपया.
1051.
51. पहिले पहिले कोण बोललंय? पहिले कोण बोललंय? गाडीला गाडी आहे, लगेच खाली, लगेच पेमेंट, लगेच.
करायचे भाऊ, तिथे जाऊन
1051 पलटी डायरेक्ट.
तिथे जाऊन कापा
नाही यार.
किती किती?
कापा कापी थोडी करायची आपल्याला.
कापा कापी.
कापा कापी
किती?
लावा 1100 लावा.
अरे, गाडी नसला पलटी मारायची.
1100 लावा ना.
करू गुजरातवाले.
कापा कापी नाही करायचे. खाली सांगायचं काम आहे गुजरात वाले.
1100 रुपये लावा. कोणी 1100 लावा.
खाली करायचे भाऊ, आपल्याकडे 1 रुपया कमी नको करू.
1100.
1100 नाही.
1000.
1000 रुपये लावले, जा भाऊ, खाली कर.
1050 लावले.
नाही जाणार, 1000 मध्येच जाणार आहे ते.
1000.
खाली व्हायचे का नुसते लावले?
खाली खाली व्हायचे यार.
100%.
50 पैसे कमी नाही करणार, 50 पैसे कमी नाही करणार.
कॅरेट किती? 30.
हिंमत नाही.
खाली व्हायचा भाऊ, एक हजार.
हिंमत नाही आहे. हे खाली व्हायचंच भाव आहे.
नाही भाऊ, काय करायचं?
आणि मी स्वतः येणार आहे. चालक मालक, चालक मालक.
एक रुपया नको कमी करशील आपल्याकडे.
धर एक.
अरे, दिले ना त्यानं खिशात.
पहिलं कोण बोलेल?
झाले.
पहिलं कोण बोलेल?
ऐका ना.
आल्याला पहिलं.
ऐका ना, 2 मिनिट, 2 मिनिट, 2 मिनिट ऐका ना. स्वतः येऊ राहिलो, स्वतः खाली करू राहिलो. 1000 एक.
माझा स्वतःचा माल आहे.
1100 लावलं की.
माझा स्वतःचा माल.
61 रुपये लावले दादा.
इकडं बा, इकडं बा, 61 लावले.
61 रुपये पहिले लावले की.
धरा धरा.
1100 रुपयाला.
61 रुपये लावले, जा खाली कर.
घ्या, चला चला, घ्या 1100.
करून.
1100 लावा, चला घ्या.
घ्या, चला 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 चला, 1100 लावले.
61 रुपये लावते का भाऊ?
हा, चला चला.
71 तो 71.
1100 लावले.
उचलून टाकल्या गाडीत आता.
अरे मान.
विश्वास आहे ना.
1050.
1050.
तुमची काय इच्छा आहे?
1000, 1000.
1100 रुपयाची इच्छा आहे. ठीक.
पक्के पक्के 1000 लागतंय का?
लावा काकाजी, लावा.
1000 पक्के.
1000.
पाहिजे का?
देऊ का 9.5 पक्के देऊ?
हो, 9.5 कुठं चालले तुमचे?
खाली करा 9.5.
तिकडे 11
बोलायचे हजार आहे.
तिकडे 1100 झाले आणि तुम्ही 9.5 कुठे?
1107 नाही गाड्या घेतल्या.
1000 रुपये. 1 रुपया कमी नाही का?
अरे मान, अरे मान.
जाळ्या किती?
1000 रुपये.
सांगा ना एक शब्द.
बोला. 1000 रुपये पक्के देऊ.
1020 लाव चल.
नो वांदा.
1050 लावू का?
लावायला काय नाही, 1000 रुपये पक्के लागत आहे. कोणाला किती लावेल? मी 1100 लावेल, तिथं हजार नच खाली केले.
ते नाही ना.
पक्का लागतो का इथं?
हा, इकडंच कॅरेट होतून दाखवा ना गाव. अजून किती कॅरेट होत आहे?
65 कॅरेट, 65.
भाव काय द्यायच्या? 1000 रुपये नाही.
50,
1011. अरे पलटी है.
1000 रुपये.
मोबाइल में आता हो ना.
फिर आएंगे ना अभी यूट्यूब पे, इंस्टा पे आएंगे.
सोंगड़ वाले को बोलना, सोंगड़ वाले बहुत देखते हैं हम तुम्हारा वीडियो ना रे.
ठीक.
नाम क्या है तुम्हारा?
karannikhade farmasset.
बराबर ना, सोंगड़ वाले बहुत देखते हैं. चलो, सोंगड़ वाले ने लिया है, 1000 रुपये लिया है.
1000 रुपया, चलो बोलो, 1000 रुपया, हजार हजार.
बताओ अभी, चलो मंडी बैठो, बड़ा मंडी.
एक जालीवर दे.
आर्यमान, आर्यमान.
काय लावायची बोल.
बोल. 1001 रुपये चल.
खाली का भाव? 1001 रुपया.
1001 रुपये बोल चल.
1300 रुपयाला.
खाली करायचा भाव माणसं.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. अपेक्षा वाढायलाच पाहिजे.
1050 ला चल. बोल पटकन. खाली का भाव?
ए अरे, पण इकडे चालू आहे ना, मग नंतर घ्या ना खाली. हो भाऊ, आम्हाला सांगू दे नाही, मग आम्ही तिकडे जातो निघून. तू तिकडे बोलू राहिला, आम्ही काल उभे आहे. हा ना, आम्ही इकडे उभे आहे, तिकडे इकडून बोलू राहिलं तिकडून.
कुठला आता माल कुठला? पन्हाळा.
काय लावायचं?
सांगितले
काय? 1100 रुपये लावू का?
खाली करायचं.
1250 लाव.
1150 रुपये जातो का? 1150, 1100, 1100. हा, 1150 पण नाही.
स्वतः येऊ राहिलं, स्वतः खाली करू राहिलं. स्वतः येऊ राहिलं, स्वतः खाली.
नाही, आम्ही खालीच पाहू, वर नाही जाणार आम्ही.
खालीच पाहू, 1100 द्यायचे.
वरचा माल गाड्यावर पाहू.
नाही, असं नाही, गायवर नाही पाहिजे.
गाड्यावर पाहावं लागेल, 1100 द्यायचे.
वरचा माल गाड्यावर पाहू ना आम्ही. एवढ्या प्रत्येक गाड्याला खालवर करत बसायचं का?
किती?
काय रे, दिलं ना मामाला आता, जा ना.
जातोय का? 1100 रुपये लावा ना, 1100. 1150 रुपये जातो का? ए, तू गाले पे कट कट करेंगे रे, हमको लेके जाने दे, 1100 रुपये हम लगाते.
गाडी आल्यानंतर गर्दी बघू शकता मित्रांनो. प्रत्येक गाडीपाशी व्यापारी लटकताय. गाड्या आल्यानंतर फक्त 5 ते 6 मंडीमध्ये गाड्या राहत्या, बाकी उर्वरित गाड्या आहे तेवढ्या निघून जात्या. नवीन माल जे आर्यमानचे येऊ राहिले.
किती आहे रे? किती किती कॅरेट आहे?
1100 रुपये. 100 1100 रुपये.
100. बोल भाऊ, खाली व्हायचा भाव डायरेक्ट बरं का. तिकडे एक रुपया कमी होणार नाही. मी स्वतः खाली गाडीत बसून येईल, स्वतः खाली करणार आहे. आपलं लोकल काम आहे. बोला, खाली व्हायचं भाऊ बोला.
1100 रुपये.
पाहिलं ना, पाहिलं ना माल, पाहिलं ना. झालं ना शिकवली त्या, पाहिलं ना माल. हा बोला, फायनल बोला, फायनल फायनल बोला, फायनल बोला, फायनल काय लावू?
व्हरायटी कोणती काका आपली? आर्यमान आहे ना? आर्यमानच आहे ना?
1050 रुपये लावू, खाली व्हायचा भाव.
हो, 11 ए लगा बाबा तू.
मार्केट घ्या 1100 रुपये. चला चला, खूपच आहे गाडी खाली मला.
मार्केट
11
एक मिनिट. हा, पेमेंट काही नाही.
अहो 1100 लावले, 1100.
हा, थांब ना.
एक रुपया कमी नका करू. जा पप्पू, जाय गाडी खाली करू जा. अहो एक रुपया कमी करू दे ना बरं का.
यांनी 1100 लावले, त्यांनी 1100 लावले. शेतकरी आता काय लाव?
तुम्ही बोलत राहशाल म्हणजे योगेश भाऊ चक्र
अरे म्हणे भाऊ,
अरे मन एकदम सुपर आहे, टिपकाय थोडा.
खाली करू मला. नाही नाही,
ते अण्णा काय म्हणतात?
घाबरत किती पाहिजे.
हे किती दादा?
हे किती आहे? हे किती गॅरंटी आहे?
102.
102. हे 102 आणि हे किती?
काय लावायचे? हो, काय लावायचं याचा?
मी काय म्हणतोय, 102.
खाली ठेवू.
बोल भाऊ, खाली ये ना, खाली ये तू. अरे खाली ये.
सांगा ना रेट सांगा तुम्ही.
काय लावू बोल, एकच शब्द बोल.
पाहत डायरेक्ट गाडी जवळ आला मग माल भाव
950 रुपये.
1000 रुपये लावतो पुरे, 1000 पलटी रुपयाचे.
1000 रुपये. बरं मी काय म्हणतो, काय लावू फायनल? एकच द्या.
ए भाऊ, तुझी काय इच्छा आहे? तू तर सांग, एक शब्द तर सांग.
तुला सगळं माहिती आहे.
कोण आहे शेतकरी?
फायनल बोल, फायनल बोल,
सांगा काका.
बोला बोला, तुम्ही बोला, काय लावायचे बोला ना.
फायनल बोल, फायनल बोल ना.
हे काय म्हणून राहिले रे?
मी काय म्हणतो, फायनल बोल, काय लावू? हा, 1000 रुपये लावतो, जायचं का?
1050 रुपये लावू का? जाय खाली कर.
<laughs>
ये इधर, ये दे पावती उसको. दादा भी मिला. किती आहे रे? साइड में लेके जाते ना. ए, चार 1100 बोल दे उसको, बोल दे क्या उसको, बोल. तू क्या थोड़ी खड़े ले यार. ए मित्रा.
शाहू आणि आर्यमान दोन व्हरायटी. शाहू माल कुठला?
झाले ना, झाले ना, झाले ना.
किती?
झालं. दिले ना. रुपये लाव रे भाऊ, 1100 रुपये. तुझ्या तोंडाचा भाव देतो, चल बैठो गाडी में, चलो 11.
पलटीचा डायरेक्ट, डायरेक्ट पलटी डायरेक्ट.
चला, 1100 रुपये लावू. मी येतो ना, मी येतो ना खाली करायला. मी स्वतः येतो ना खाली करायला. मी स्वतः येतो ना, मी चार चौघ व्यवहार करतोय तुमच्याशी. मी स्वतः येतो. चला, 1100 रुपये, चला.
900 लावतो, 200 25 जाऊन गाडी खाली झाली बाय.
चलो. काय इकडे बोलायचं, तिकडे जाऊन. रद्दी सुद्धा लावणार नाही आम्ही तुमचे. कॅरेट मध्ये, कॅरेट मध्ये, कॅरेट मध्ये पलटी.
किती लावले?
1100.
दोन्ही पण सरलाट लावले. गाव कोणतं आपलं?
डोंगरगाव.
व निपाट डोंगर का? कुठला माल आहे काका?
हा शिर्डी जवळच्या पाठीमागे कोळपेवाडी देवाड्यामध्ये म्हणून.
काय भाव मागितला आज?
तुम्ही का करण का?
हो, karannikhade. बर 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 नमस्कार. 1000 पर्यंत मागितलं.
51 रुपये मागितला.
दिला नाही?
दिला नाही, पण मग आता मालाची क्वालिटी शायनिंग चांगली ना.
अरे माने ना आपली?
अरे माने.
काय अपेक्षा आपली आजची?
1100 रुपयाची अपेक्षा आहे.
1100 जायला पाहिजे.
हा?
ठीक जायलाच पाहिजे ना, जास्त जायला पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं?
मी तर म्हणतो 1200 रुपये चांगला माल आहे.
तुम्ही थोडा मोबाईल वर या ना तुम्ही पण.
नाही नाही, काही विषय नाही.
बघून घ्या गाडी. तुम्हाला पण.
किती कॅरेट आणले आज मग?
आज 80 कॅरेट आहे.
कस काय ॲव्हरेज, कस काय निघू राहिलं?
ॲव्हरेज काहीच नाही ना, म्हणून तर हे बाजार आहे आम्हाला पण.
बरोबर आहे. म्हणजे या बाजारात अजून वाढले तरी सरासरी होणार नाही त्याची.
नाही होणार, नाही होणार.
ठीक.
खर्च जास्त झालेला आहे.
खर्च खूप केला आम्ही.
बरोबर आहे. पाण्या पावसाचे दिवस चालू आहे.
पावसामुळे.
पाऊस आहे की तिकडे मग खाली?
पाऊस भरपूर आहे हो.
पावसामुळे नुकसान काही?
नुकसान करपा वगैरे आहेच ना.
ठीक. टिपके नाही ना अजून?
नाही, अजून काही विषय नाही.
तेवढी काळजी घ्यायला, औषध वगैरे, माल बघा ना.
हा.
1 लाख रुपये खर्च होऊन गेला.
बरोबर आहे.
एकरी जवळपास 1.5 लाखाच्या आसपास खर्च झालेला आहे.
एकरी?
हा, एकरी.
ते 1.5 लाख होता होताच इकडं माल कमी होऊन जाईल पण.
तरी बरं आहे आता एकंदरीत भाव.
बरोबर आहे. ठीक. चालेल चालेल, धन्यवाद.
चांगले होता व्हिडिओ.
मागितलं का? बोला ना, शाहूला काय रेट चालू आहे?
शाहू नाही ना, आपण नाही घेत ना.
सेट काय चालू आहे का हो?
लागत आहे, शाहू नाही लागत, देशी नाही लागत ना.
कुठला माल दादा? हरसूल. इकडे सुरगाणा?
ठीक. मागितलं नाही का माझं? काहीच नाही. ठीक. चांदवड अरे मान ना.
पाणीची टाकी माहिती आहे का? कमान 3 नंबरचा गाड्या तिथे जाऊ दे.
किती लावले काका याचे? काय काय रेट लावला? 1100. पर्यंत दिला का नाही मग? ठीक. 1100 रुपयेपर्यंत. karannikhade farmasset.
51 कस काय सर? डबल करू काहीतरी करा. हं? अहो, लय कष्ट केले तेव्हा शीट आले.
किती झाले?
1070.
71 म्हणते हे अमोल.
1070.
आम्हाला 1100.
जा आता, बरोबर आहे आता. 1100 करून तिकडे जाऊन 900 नाही करायचं आपल्याला.
आम्हीच करणार नाही, आम्ही ना करणारच नाही. आम्ही माणसं तशीच आहे भाऊ. क्वालिटी माणसं आम्ही.
तुम्हाला
आम्ही क्वालिटी देतो तुम्हाला, तुम्ही आम्हाला पैसे द्या. आम्ही क्वालिटी द्या तुम्हाला, तुम्ही आम्हाला पैसे द्या.
हो, 5 कर चला. हो, 75 5 करा चला. चालेल. कड कड नको कळ.
नंबर चालू है.
हो, करण भाऊ.
रोज की रोज गाड़ी.
हो, करण भाऊ, 1075.
1075 पलटीचा भाव आहे. ठीक आहे, धन्यवाद.
पलटीचा भाव. पलटीचा भाव.
ओके, धन्यवाद, धन्यवाद.
1500 रुपया चलेगा.
कब?
भैया भाई, कल.
कल ना?
हाँ.
चलेगा क्या?
हाँ, 1500 रुपया.
ठीक. तर मित्रांनो, अशा प्रकारची आजची मंडी परिस्थिती. 20 किलोसाठीचे बाजारभाव चालू आहे. जवळपास मीडियम मालाला जर बघितले तर हा 950, 950 रुपयापासून तर 1100, 1150 रुपयेपर्यंत पावते देऊ राहिले. तिथं जाऊन थोडेफार 10-20 रुपये कमी होतातच आहे. 1100 रुपयेपर्यंत बऱ्यापैकी माल चांगले नवीन माल जे आर्यमानचे आहे ते जाऊ राहिले. अशी परिस्थिती पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये आपल्याला बघायला मिळाली. तुमच्याकडे टोमॅटो बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा. धन्यवाद.